सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला ब्लॉग असा असणार आहे की आज आपण जाणार आहे गावाला होलीला. सो जाम एन्जॉय करणार गावाला होलीला. तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग बघा, जाम मजा येईल. आणि आपल्याबरोबर बघा कोण कोण आहे. पनू बोरवलीवरून आलाय, श्रवण नालासोपारावरून आलाय आणि जीवन नालासोपारा, आणि हा तर माझा भाऊच आहे. सो आता आम्ही गाडीतूनच जाणार आहे, गाडी पण इथेच आहे. सो आता तुम्ही बघा, आम्हाला जाम मजा करू. चला.
तर मित्रांनो, आम्ही लोक आता रोहाला पोचलोय. आता CNG साठी आलोय, तर इकडे CNGचा प्रेशरच कमी आहे, त्याच्यामुळे तर खूप सारी लाईन लागली इकडे. दाखवतो तुम्हाला. CNG साठी लाईन आहे एवढी आणि आमची गाडी ती बघा तिकडे, ही बघा.
इकडे लागले आणि बघा डांबरी रस्त्यामध्ये आलाय. तर गाईस, आम्ही फायनली गावाला पोचलो आता मस्तपैकी. आणि आता तुम्हाला दाखवतो आमचा गाव मस्तपैकी. रात्र आहे त्याच्यामुळे काय दिसणार नाही, सकाळी मस्त उठून चांगला दाखवतो तुम्हाला. आणि मस्तपैकी आता आई कशी आहेस? मशेरी करतेस की काय? हा, लाईट कुठे आहे? आणि आमच्या इथं मशेरी करते, दाखव मशेरी करतेस ते. हा, आणि आमच्या इथं लाजतंय जाम मशेरी करते म्हणून. नाही
कशाला फोटो, कशाला फोटो?
फोटो नाही काढत, व्हिडिओ काढताय. बघ, हाय कर आई, हाय कर, हाय असा हाय कर, हाय. हा चला गाईस, नंतर भेटू आपण. बघा आमच्या आका बरोबर कसा गप्पा गोष्टी मारताय. कुठल्या गप्पा गोष्टी चालल्या तुमच्या?
तुझ्या लग्नाच्या चालल्या.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
लग्नाच्या? माझ्या माझ्या का बायच्या?
लग्नाचे हा. तुझ्या पण बायच्या पण.
तुझ्या पण.
अच्छा, माझ्या लग्नाला जाम टाइम आहे अजून, जाम टाइम आहे.
जाम टाईम आहे. म्हणजे मिशाप म्हातारी होय.
काय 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 नाही, एवढं नाही, लगेच करू आपण.
मिशाप म्हातारी होय. हा एक भाचा म्हणजे दोन तीन भाचा होणार नाही.
हा सर्वन आहे, सर्वन.
आम्हाला आता छोटा वाटायला लागला.
काळू है मेरा काळू है, काळू है.
हाईट वाढली ना म्हणा. आता आम्ही उठलो आणि अजून आम्ही पारुशेच आहो. आता पप्प्या पण आला आम्हाला उठवायला बघा.
आणि आणि सकाळ सकाळ काला कोंबडा आला आम्हाला उठवायला.
आता आम्ही जाणार मस्त आहे की उठणार आणि जाणार मस्त आहे की तुम्हाला दाखवणारच. तुम्ही लास्ट पर्यंत बघा ब्लॉग.
ओ बाबा,
बाबा
आता घेतोय.
उडले हो.
मित्रांनो, सकाळ सकाळ चाललोय लाकडं आणायला होलीसाठी आणि गँग बघा किती आहे.
कुठं आहेस कुठं? हा हो हाय. हे बाल्यादा, हे घे, हे बाल्यादा, हे घे पांड्यादा.
बोल परत.
बोले. अरे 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 अरे, तो वाडा तो वाडा.
बेटा तुमसे ना हो पाएगा.
एक लाकूड सापडलाय आम्हाला.
थोडं पण आहे तर.
ए, चल, हा, दोघा दोघांनी घेऊया. हा, बाहेर ठेव. अरे हरावा हरावा जरा.
तलवार पकड, तलवार पकड.
चालवलीस ना कुऱ्हाड?
हलकं परत बोल.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. अरे, हा गेला. वैला वैला अरे मायाला जोर लाव, अरे मायाला जोर लाव.
वैला से बाबली.
बाबाने जाम मारले फक्त.
हरिओम हरिओम.
हरिओम हरिओम.
चल ना. काय बाबा, कशा आहात?
चल घ्या एक बाल टाका.
चला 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 चला. आवाज दे.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
तर मित्रांनो, फायनली आमची होली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, बघा एकदम मस्त केली आहे.
अगो हौलाय उभी केली तलियाचे पाली,
अगो हौलाई उभी केली टालियाचे पाली.
खनकर नाचून निघाले घुमटाचे नादातू, कुलनी नाचून निघाल्या शिमग्याची हौली,
कोल्ही नाचून निघाल्या शिमग्याची होली.
कशा उरवी ती रंगाच्या पिचकारी.
आणि मित्रांनो, आपल्या पोरांनी मुंबईला नंबर मारलेला, तर ते ट्रॉफी आणलेले आहेत, तर त्या आपण आता मंदिरात घेऊन जाणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो, बघा कसला जल्लोष, बघा जल्लोष बघा.
दिसत नाही.
मैरी देव बस की शोभिवंत दिस. सोन्याचं नांग मधु रुपयाचं ठस. कोण देव बस दे देवा पालकी कोण देव बस. जोगेश्वरी बस का शोभिवंत दिस. जोगेश्वरी बस का शोभिवंत दिस. सोन्याच्या नांग मधु रुपयाचं ठस. दे देवा पालकी कोण देव बस. दे देवा पालकी कोण देव बस. काल काय काय बस का शोभिवंत दिस. लांबून इकडून दे ना कोणातरी, इकडून बसेल. दे देवा पालकी कोण देव.
तर गाईस, हा आहे जीवन.
आणि हा
आणि जीवन तोंड दाखव. हा बघा जीवन आणि हा बघा हा विकी.
आणि हाय विकी.
माझा तोंड खोला, मला खोला नाही जमणार.
अरे बाबा, याला बांधलेली आहे बघा, एकदम उर्फी जावेद बनवले.
लय मजा करतो मित्रांनो.
हा आता काही दिसत नाही कालोखाचा म्हणून.
रेडी.
हा जा. <laughs> जीवन आहे जीवन.
एक नंबर. पल पल. ए नाच ना त्यांच्यातून, नाच ना त्यांच्यात, नाच ना त्यांच्यात, नाच ना, पाटून पाटून नाच ना, पाटून पाटून नाच ना त्यांच्यात. जा साईडला नाच.
घेऊन झालं ना.
बटन चालू आहे काय? यो आमचा प्रसिद्ध चालू आहे, चालू आहे, चालू आहे. यो प्रसिद्ध ब्लॉगर एकदम लय भारी वाला. पळाला गेला तिकडून यायला आता.
ए सोड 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 सोड.
मी इकडे राहतो जायला, मी पण यायला.
एकदा चालू कर ना, धावून कशाला ठेवतो?
हा.
एकदा चालू कर ना व्हिडिओ.
अरे अशी झूम करायला बरी पडते. टेंगे टेंगे बोल ना.
टेंगे टेंगे नाही येत र.
मारते बघ हे टेंगे टेंगे.
अरे मध्ये या रे, मध्ये या, मध्ये या, इथे मध्ये या, इथे मध्ये या, मध्ये या.
पहिली आता.
अरे माकडा काय झालं? पायाला काय झालं रे बा? पायाला काय झालं?
तेव्हा चालतंय.
काय झालं पायाला?
दिसत नाही रे. तुला टेन्शन दिसत नाही नीट, नीट दिसत नाही.
आई टॅपात घेऊन जातील. बघा कशी आई, बघा कशी मजा घेते. या आई वरती घेऊन जाईल हो. <laughs> तर पहिल्या दोघांना विचारू आपण, हेच दोघं होतं ते सगळ्यांना घाबरवत होते ते.
मजा आली, मजा आली,
कसं वाटलं तुम्हाला दोघांना?
एक नंबर मजा आली. गेल्या वर्षी पण आपण कधी मे महिन्यात केलेले ना असं.
आणि बघा ड्रेसिंग तर बघा, हे तर बाबा फुल उर्फी जावेद सारखी बनले.
फर्स्ट उर्फी जावेदची आम्ही सेकंड कॉपी आहे, जास्त काही नाही.
असं कुठेच भेटणार नाही.
हा, आणि हा बघा, हा एक दुसरा कॉपी आहे.
फक्त आमच्या मार्केटमध्ये येते कांडीवडण रोहा रायगड.
हा, कधी पण कॉपी तुम्हाला भेटेल आमच्या इकडे. कोणाला काय पाहिजे असेल ना, तुम्हाला पण कुठल्या गावात बिवात टाकायचं असेल ना, बोला, लगेच दोघांना टाकतो तुमच्या गावात.
रेडी कधी पण, पुढच्या वर्षी तर पुढच्या वर्षी.
आणि बघा शाप घामाटलाय, घाम बघा कसला आलाय.
पूर्ण वल्ला झाला आतमध्ये.
हा बघा, ह्याच्यात कोणाला गरम होणार नाही.
आणि भाताची गोण आहे, भाताची गोण, यात भाताची भात भात असतं भात.
अचानक भयानक प्लॅनिंग झालं भाई पण.
आणि इकडे बघा प्रणल लोंढे.
ते आम्हाला काय माहितीये कुठून कुठून काय काय शोधून दिलंय. हे बघा, हे म्हातारे लोक स्वेटर घालतात ते आहे. हे खालचं मलाच नाही माहिती हा काय आहे. काय दिलं शोधून?
अच्छा, काय माहिती कोणी दिलं, मला नाही माहिती.
<laughs> आता बघूया कोणचं काय आहे ते, आपल्याला काय माहिती नाही. आता घरात जाऊन माहित पडेल कोणाचं काय आहे ते.
अच्छा ठीक आहे, चला मग गाईस पुढं भेटूया भेटूया. ए नमुताई
तुला
आयुष.
ह्यो म्हणून आग लागल ना बाजरा वया म्हातारा पोरांना
जीवन नाही, जीवन नाही.
त्यांनी आणली ना.